हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मयुरी, तुम्ही सगळे कशा आहात? तर बघा किती माझ्या मागे पळापळ धावपळ धावपळ लागले, बघू शकता. तब्येत तर माझी एवढी बिघडले काय विचारू नका. सकाळी कसं तरी घाईघाईने आवरलं, मुलाला नऊ वाजता पावणे नऊ वाजता पाठवलं शाळा ट्युशनला. आज शाळेला सुट्टी आहे. तिथून साडे दहा साडे दहा वाजता घेऊन आले स्टॉपला. स्टॉपला आल्यानंतर गाडी काय भेटली नाही, हात फुगला तिथं घाण आहे. आणि तिथून मग साडे अकरा वाजले, अकरा सव्वा अकरा वाजले मला इकडे नंदेच्या इकडे येईपर्यंत डॉक्टरकडं. डॉक्टर फराक म्हणून आहे, त्याच्याकडे आले होते दवाखान्यात. तर नशीब ताईने त्यांच्या मैत्रिणीला नंबर लावायला सांगितलं ना, मग नंबर लावला त्याने. आता बसमध्ये आहे त्यामुळे बसचा आवाज आहे. आणि त्यांनी नंबर लावल्यानंतर आता भेटला नाही तर आम्ही दिवस पूर्ण गेला असतो त्या डॉक्टरांच्या इथं. आता नंबर आला बघा, हजार रुपये गेले बरोबर माझ्या औषधाला. मी औषधं तुम्हाला दाखवतेच माझे नंतरच्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर औषधं, गोळ्या, इंजेक्शन दिलंय मला एक, वाताचा पण त्रास आहे म्हणून सांगितलंय. आणि त्या गाठीचं ते पण बघायला सांगितलं, नाही तर मग एक्सरे वगैरे काढायचं सांगितलं गाठीचं. बघा मित्रांनो किती खर्च आहे. मलाच फक्त एकटीला एक हजार रुपये गेले. याय जायचा खर्च तर वेगळाच. परत संभवचे साडेतीनशे रुपये ते ट्यूबचे, इथे नाकावरचे जे उठलंय त्याच्यासाठी ट्यूब घेतली होती त्याच्यासाठी. आणि मी काय खाल्लं पण नाही, त्यामुळे मला खूप चक्कर येत होते. नंदेच्या इथे थांबली असते तर जेवण बनवलं नसतं तिने, पण आईकडे जायचं, आईला पण बरं नाही, तिला बघायला चालली आहे. ती दुसरी बारकी छोटी बहीण एक आली गावातली. म्हणलं थांब, म्हणलं येते मी तोपर्यंत. आणि प्रणवी बघा, प्रणवी इथे बसली आहे, मी बसले इथे, समोर बसले तिकडं. आणि एवढा त्रास होतो ना, भयानक त्रास होतो, काय खाल्लं पण नाही त्यामुळे खूप त्रास व्हायला लागलाय मला. लवकरात लवकर तिकडची गाडी भेटली तर बरं होईल. ते गाडीच्या वासाने अजून गळगळ हे होते, भयानक त्रास व्हायला लागलाय. काय ते पैसे राहत आहेत का बघा, काय खर्च. मला काय म्हणायचं आहे, दवाखान्यात आपण आलो ना खर्च होऊ द्या, खर्च व्हायचं काय काय नाही, पण फरक पडला पाहिजे डॉक्टरांचा, एवढंच. माझ्या मागं काय व्याप लागले ते देवालाच माहिती. डॉक्टर म्हणतो काय थायरॉइड वगैरे, थायरॉइड वगैरे मला काय नाही कसलं. मी सहा महिन्यापूर्वी रिपोर्ट केले होते, पण तसं काय नाही आहे. आणि देव करतो तसं काय नसतो. ही गाठ मला भयानक त्रास देते आणि हे सगळं भाग दुखते. ते म्हणलं की गोळ्या आणि औषधं, गोळ्या औषधं परत इंजेक्शन दिलं त्याच्याने फरक पडेल. तरी पण मी दहा दिवसाच्याच गोळ्या घेतल्या आहेत. तरी दहा दिवसाच्या गोळ्यांचे साडेतीनशे रुपये, सॉरी साडेतीनशे म्हणजे पाचशे सोळा रुपये झाले दहा दिवसाच्या गोळ्यांचं. वीस दिवसाच्या गोळ्या दिल्यात त्यांनी, दहा दिवसाच्या गोळ्या घेतल्या मी. आणि अजून दहा दिवसाच्या घ्यायच्या, मग ते त्यांच्या हजाराच्या गोळ्या झाल्या होत्या, मी घेतल्या नाही तेवढ्या. पाचशे पाचशे सोळा रुपयाच्या गोळ्या गोळ्या घेतल्या. आणि त्यांच्याकडच्या ज्या गोळ्या दिल्या आहेत डॉक्टरने ते तीनशे साठ रुपयाच्या गोळ्या दिल्या नाही, बरं का, तीनशे साठ रुपयाच्या गोळ्या दिल्या नाही. तर तुम्हाला आता दाखवायला आहेत का वरच्यावर बघते मी, त्या तीनशे साठ रुपयाच्या गोळ्या दिलेल्या त्या. बरं का? आता वरच्यावर नाही आहेत वाटतं त्या गोळ्या, कोण कोण चालल्या त्या कळना मला. आहेत आहेत, एक पॅकेट सापडलंय. असले दोन पॅकेट दिलेत मला गोळ्यांचे. तर चला, मी आता गाडीतून आवाज पण येत नाही खूप, पूर्ण गाडी रिकामी आहे ना जास्त. हे बघा, गाडी पूर्ण रिकामी आहे, त्यामुळं गाडी फास्ट मारते. तर चालले आता आई आईकडे. आईकडून परत संध्याकाळी रिटर्न घरी यायचंय मला. उद्या सकाळचा क्लास आहे. नुसती पळापळ. आता आई हे झालं गरम आहे. तर चला, बाय बाय.